कॉफी पिऊन येऊ. शेलचे pump.
I'm an expert at overthinking things that I shouldn't.
Yelwadi road आहे ना हा, इथं लय खड्डा आहे राव. आता पुढं आलं जरा जरा मी म्हणून काय नाही माग, अदरवाईज माग गावातलं खड्डं होतं राव. पण दीड वाजले आत्ता इथंच. चाळीस पर्यंत पण डबल डोर असं चांगलं घ्यायचं आहे, हे चांगलं आहे.
जास्त येत नाही आता. हे वर्षाचे युनिट टाकलेलं आहे.
वर्षाला दोनशे चौऱ्याण्णव युनिट फक्त
इथं लिहिलं नाही तर युनिट पर इयर.
फक्त. आणि फिफ्टीन मध्ये ना पूर्ण सगळं आहे ना ॲप्लिकेशन डाउनलोड करायला लागेल पहिले. ॲप्लिकेशन डाउनलोड करून नंतर याच्यावर शिफ्ट करायच्यात, कारण माझ्या ना दोन तीन आहे ना ॲप असे आहे त्यांचं सबस्क्रिप्शन आहे माझ्याकडं. लाल लाईट लावली इंजिनची, इंजिन ऑइलची.
कस काय?
काय मग आता बंद झाली ती, परत लागली ते काल. हेच ब्रेक पॅड ना ओय वाले
हा, बोल्या संपायला आले का?
संपायला आले असं वाटतंय. आवाज येत होता जरा.
हा, ब्रेक पेड गेले.
इथूनच बाहेर आलं डायरेक्ट.
मोठी गाडी.
हा हायवा हायवे हायवा हायवा हायवा. आता एवढं होईन का? हा
एवढ्यात जळण आपण. ठीक आहे.
हा थांब एक मिनिट. ते वर घ्यायचं होतं फ्युल नावाचं ना, भरलं. ओके. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता सतरा वाजले अकरा. आम्ही जस्ट उठून जेवण करतोय डायरेक्ट. आता जेवण करत यूट्यूबवर नाही ब्लॉग बघतोय, ब्लॉग नाही सॉरी न्यूज आहे लल्लन टॉपच्या. जेवण करू आणि डायरेक्ट नंतर बाहेर भेटू. आता आपल्याला जायचं आहे डाटा ट्रान्सफर करायला. माझा फिफ्टीनचा ह्याच्यातून ह्याच्यात करायचं आहे सॉरी. आणि तसंच कॉफी पिऊन येऊ, पहिली कॉफी पिऊन येऊ. शेलचे पंप इथून जायचं माळून घेत, माळून घेऊन परत देवगावमध्ये यायचं लागेल आणि देवगावमधून then मग डाटा ट्रान्सफर करू. मी आता ऐकतो सिद्धू मुसेवाला. बाई सिद्धू मुसेवाल्याची गाणी ना गाडीमध्ये नाही हेडफोनमध्ये ऐकाय मजा आहे. माझ्या एअरपॉड कधी कामाला येणार मग. ह्याच्यातलं जबरदस्त वाजतंय. तरी ह्याच्यात आता ऑडिओ क्वालिटी जरा डाऊन झालेली आहे, थोडं सर्व्हिसिंग करून आणायला लागेल याला.
I'm an expert at overthinking things that I shouldn't.
Coffee घेतली, साडेबारा वाजले साधारण आत्ता. याचं आहे ना हे गेले राव, थमचा असतं नाही हेच खराब झालं वाटतं. इथं कॉफी लय भारी देतात राव, काही बोल राव. मला इथं कॉफी भारी वाटली इथं. आणि पुढं एक आहे ना कॅफे सावरदरीत, तिथं दोन ठिकाणी मला चांगली भेटली कॉफी. येलवाडी रोड आहे ना हा, इथं लय खड्डा आहे राव. आता पुढं आलं जरा जरा मी म्हणून काय नाही माग, अदरवाईज माग गावातलं खड्डं होतं राव. पण दीड वाजले आत्ता इथंच.
ते पोरगा आहे का ना बघायला गावात. काय मला सेटिंग येत नाही ना, अदरवाईज मीच केली असती, पण तो म्हणला माझ्याकडे आणा, मी करून देतो व्यवस्थित. केबल पण आणली आणि मी फ्रीज पण घ्यायचं आहे. तर आलोय दुकानात, तर फ्रीज पण बघू यांची फ्रीजच्या बऱ्याच व्हरायटी, वर्लपूल, एल जी, कोणता बेस्ट राहील पाहिजे. आपलं बजेट एक चाळीस एक हजारापर्यंत आहे, चाळीसपर्यंत पण डबल डोर असं चांगलं घ्यायचं आहे. हे चांगलं आहे, एकदाच घ्यायचं पण चांगलं घ्यायचं. आता स्टोरेज चांगलं राहील ना असं घेऊ. ट्रान्सफर करतोय तो, त्याला लावलेला आहे मोबाईल लॅपटॉप, ते सगळे ते होत आहे, बॅकअप होत आहे. तोवर आपण फ्रीज बघत बसू. सेल्समॅन आहे का नाही तो कोण राव दाखवून आपल्याला. प्राईज एवढं प्राईज नाही पण याच्या स्वस्त आहे. हे पण ओके एकदम, पण मा मला आवडला हा वाला घेतला, चांगलाच घेऊ एकदा. आता स्टोरेज लईच राव, पण आमच्या जवळपास आम्ही चार पाच जण माणसं आहे, सगळ्यांचा अखेरचा फूड नाही का, भाजीपाला वगैरे सगळं स्टोर ना असं घेऊ. किती वर्षाची वॉरंटी? दहा वर्षाची.
हा, कॉम्प्रेसरला फ्रीजला एक हो.
आणि कॉम्प्रेसरची जे आत थंड करतं ते ना, आणि फ्रीजला एक वर्षाची.
हा, हे बघा, एल जीमध्ये हा येतो.
बॉश आणि एल जी म्हणतात ते बेटर आहे दोन्ही.
हे बघा, हे हे दोन मॉडेल येतात.
ह्याची काय प्राईस आहे?
याचे तुम्हाला बावन्न हजार आहे, सत्तेचाळीस हजार नऊशे आहे.
बेस्ट बाय. हे याला टेम्परे हे करता येतं ना, कन्व्हर्टेबल आहे ना हे.
हा हा
इथं फ्रीज पण होतो आणि नॉर्मल पण होतो ना.
हा फ्रीजर. हा
आणि हे याला हे नॉर्मल आहे आपलं, नॉर्मली नाही नाही कूल पण करता येतं आणि नॉर्मल पण करता येतं ना.
हा पण फ्रीजच आहे ना, हा पहिल्यापासूनच फ्रीज येते.
ओके, एवढा स्पेस आहे याला. एक दोन तीन चार आहे खाली, आणि इथं भाजीपाला टाकू शकतो.
हा, ते आणि वर किचन आहे ते.
एक दोन आणि इथं तीन, इथं भरपूर स्पेस आहे इथं पण
हा, आणि ह्याला ते दुधाचे पाकिट वगैरे ठेवण्यासाठी.
येत ना.
हा हा
हे दोनशे पाकेट ठेवू शकतो का? ओके ठीक आहे. आणि हा किती लिटरचा आहे? तीनशे चौतीस लिटर. किती स्टार आहे? दोन स्टार.
दोन स्टार दिले.
आणि टेम्परेचर शो होतं का?
हो, लाईट लागतं सगळं.
कितीला बेस्ट प्राईस? सत्तर हजार. ओके. आणि किती युनिट खाता असं डे दिवसाला?
जास्त येत नाही आता, हे वर्षाचे युनिट टाकलेलं आहे.
वर्षाला दोनशे चौऱ्याण्णव युनिट फक्त,
इथं लिहिलेलं आहे इथं युनिट पर इयर.
फक्त एवढं आहे.
हा,
मग चांगलं आहे की राव. ठीक आहे, दहा वर्षाची वॉरंटी नाही आला
दहा वर्षाची वॉरंटी कॉम्प्रेसरला, फ्रीजला एक वर्ष वॉरंटी आहे.
फ्रीजला, काही होऊन दे.
काय होते.
बरं ठीक आहे.
Two thousand years later.
एक फ्रीज आणि एक आहे ना हुपर बघितला मी, त्याची फक्त प्राईस मी केली घेतली यांच्याकडून, डाटा पण ट्रान्सफर केला त्यांनी त्यावर. मला तर फ्रीज सोमवारी घ्यायला यायचे, फ्रीज पण बघितला आणि एक हुपर बघितला मी. मला आहे ना याचा आवाज कमी झालेला आहे, मला खास गाणे ऐकायला ठेवला ठेवायचं आहे जरा, आहे ना असं फील नाही येत गाणे लावल्यावर जरा, त्याच्यामुळं त्याला यूज करू म्हणलं मग. Then एक मिनिट मावशी, तुम्ही करसान गेम आमचा. साधारण आता किती वाजले तर चार्जिंग संपली वाटायची. हे एकले पोता वाले ना, आता सहा वर चालू याला जवळपास दोन वाजले आता, दोन पंधरा मिनिटं. घरी जाऊ डायरेक्ट. घरी जाऊ मला लॅपटॉप ठेवावं लागेल आणि माझं आहे ना सिम कार्ड थर्टीमधून फिफ्टीमध्ये घ्यायला लागेल. डाटा ट्रान्सफर केला त्याने सगळा आणि फिफ्टीमध्ये ना पूर्ण सगळं आहे ना ॲप्लिकेशन डाउनलोड करायला लागेल पहिले. ॲप्लिकेशन डाउनलोड करून नंतर याच्यावर शिफ्ट करायच्यात, कारण माझ्या ना दोन तीन आहे ना ॲप असे आहे त्यांचं सबस्क्रिप्शन आहे माझ्याकडं, त्याच्यामुळं. तर जवळपास चार वाजून बारा बारा मिनटं आल्यात. माझे ना पूर्ण ना थंबनेल बनवले मी दोन तीन ब्लॉगचे, शेड्यूल लावलं पूर्ण ब्लॉगचे. चहा केला, चहा घेऊन बाहेर जाऊ परत. थोडं एक अजून एक काम होतं, एक दहा मिनिटाचं फक्त. चहा घेतल्यावर लगेच जाते मग. तिला ना गॅरेजवाले का दाखवतो आता, अरे ते लाल लाईट आहे ना परत लागते ते आणि परत बंद होते ते. आणि जरा आहे ना ब्रेकचा आवाज येतोय, कदाचित आहे ना ब्रेक पॅड पण गेले असेल आता गाडीचे. उ- कारण उद्या जायचं मला जरा बाहेर, त्यासाठी प्लॅनिंग करतोय. अदरवाईज मध्येच नाही तर काहीतरी प्रॉब्लेम व्हायचा.
You come across as a cool guy, someone who's the opposite.
अरे माऊली, त्याला आहे ना ऑइल चेक कर, ऑइल आहे का मला पण सांग.
कुठं जायचं? लांब जायचं का?
अरे मी फसलो तरी लांब, दोनशे किलोमीटर लांब होतो मी.
काय झालं?
ते ना लाल लाईट लागली इंजिनची, इंजिन ऑइलची.
कस काय?
काय मग आता बंद झाली ती, परत लागली ते काल, पण नाही लागली परत.
हा. ऑइल, इंजिन ऑइलची
हे हे काय हे काय
त्या ऑइल लेवल आहे.
ऑइल लेवल चेक कर एकदा गाडी.
व्हिडिओ काढला का?
काढले सगळे, पाठवले शेटला तुमच्या. तो तो ती लाल लाईट असेल ना ती कोणली बॅटरीच्या खाली बंद झाली ना ते?
ठीक आहे.
हा.
ती ऑइलची, इंजिन ऑइलची.
मग चेक करा, लागली परत. हे बघ, चालू केलं लागत नाही रे पण.
करा चालू.
चालू केलं बंद होतं ना सगळं लाईटिंग. सगळ्या बंद झाल्या म्हणजे काही प्रॉब्लेम नाही.
हा का?
चालू चालू मध्ये लागली तर प्रॉब्लेम.
चालू मध्ये लागला प्रॉब्लेम असतो का? तशी नाही लागत.
चालू मध्ये लागली का बंद मध्ये?
चालू मध्ये लागली होती एकदा पण.
ऑइल लगेच गेली का?
हा हा नंतर गेली परत मग.
लगेच गेली ते.
आता लागली होती बघ बरं, चेक कर, ऑइल चेक कर.
गाडी पण करा.
हा, लेवल चेक कर.
गरम मध्ये कशी
लेवल कशी बघायची सांग मला फक्त.
इथं.
आहे ना मग.
आता अशी असते. आता चालू केली गोरल इंजिन सगळं ऑइल मारतो वरती, थंड होऊन द्यावं लागेल तिला.
हा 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 का?
थोडी पुढे घ्या आणि थंड होतं.
गाडी थंड झाल्या मग कळत आलं किती असे.
पडवळ असं काढून आणि नंतर साफ करून टाकायचं का? लेवल कशी बघायची सांग मला.
लेवल आहे ऑइल.
इथं लेवल आहे का? अरे मग एवढंच तर लागलं होतं ना बरोबर, एवढं बरोबर दाखवत होतं मग तर लाईट लागली होती मधी.
कधी सेन्सर चेक करा, सेन्सर सेन्सर चेक करायला लागेल.
काय सेन्सर चेक करायला लागेल, परत नाही लागली लाईट मग.
नाही लागले म्हणजे नाही झाला असं.
ब्रेक पॅड टाकलेले का आपले?
Brake pad
brake pad नाही वाटत.
हेच ब्रेक पॅड आहे ना? ओय वाले
हा, उद्या संपायला आले का?
संपायला आले असं वाटतंय. आवाज येत होता जरा.
हा, ब्रेक पॅड गेले.
कुठं बघितलं?
चांगला लागतं ब्रेक पॅड चिटकले पाच संपते. डिस्क जात असेल, डिस्क गेली तर खर्च वाढेल मग.
हा ना,
ते डिस्क असेल चौदाशे पंधराशे सोळाशे रुपये वर असतं. ब्रेक पॅड आहे आपलं टाकून दिले बरं असतं लवकर.
आहे का ब्रेक पॅड आपल्याकडं?
आहे ना?
आहे का आता? म्हणजे टाकून चल.
आणि ते पुरी गाडी सर्व्हिसिंग होतं ना.
अरे मग किती वेळ लागेल याला?
हे तर अर्धा तास, अर्धा एक तास जाते.
कर ते लवकर चल मग. ब्रेक पॅड सगळे चारी टाक मग.
चार माग लायनर असतं.
लायनर कुठं ब्रेक पॅड असेल का मग?
लायनर पुढं पॅड. हा हा पुढं पॅड माग लायनर. पुढं मग चेक करायला लागेल खोलून.
मग मागलं काय नाही प्रॉब्लेम ना? ये बरं बघ बरं काय काय बघ. मग काय कुठं बघतात मग?
ते टायर खोल लागत असतं.
हा का? मला किती वेळ लागेल? पाच वाजा आले आता, सात वाजवशील.
जायचं कुठं? कुठं जायचं?
जायचं नाही मला कुठं, सात वाजन मग.
सात आठ वाजेपर्यंत देऊन टाकू.
मग सोडून जाऊ गाडी.
जाऊ.
तर चावी घे, सोडून जाऊ. सामान घेतो ना मग, आहे पैसे घेतो फक्त. बाकी गोप्रो आहे मग आत. अय कॅमेरा आणि ते माझा हात आहे फक्त.
कुठे कॅमेरा?
बार का राहून देतो, काय अडचण नाही. करून झाले फोन कर मला.
गाडी साईड लावतो.
गाडी नेमकी याच्याकडे दिली मी, माझ्याकडे टू व्हीलर नाहीये. रितेशला बोलावलं मी आता. रितेशला म्हणलं घेऊन ये, न्यायला म्हणलं तर कॉफी पिऊ मग. आता पाच वाजा आलेले. ते कॉलेजला गेले, ते पेपर होता वाटतं त्यांचा आज. यार याचा आहे ना मॅक्स ॲपचा कवर चालत नाही आता. साला सात हजार रुपयाचा कवर चालत नाही राव. फालतू बोडायच्या त्यांना परत द्यायला लागेल आता. बरोबर तसं आता एक वर्षापर्यंत वॉरंटी असती माझ्या. आता ते वेळ नाहीये, ज्यावेळी टाइम भेटेल त्यावेळेस जाईन मग. आता पहिली गाडी करायची होती मला, कारण ब्रेक पॅड गेला हिचा. हे ब्रेक पॅड आतले गेलेत आणि ते म्हणलं मग मागले लायनर चेंज करू, चेक करतो. ऑइल तर बरोबर आहे आणि ते बाकीचा सेन्सर एक आहे ते चेंज करतो म्हणला, चेक करतो अख्खं. म्हणलं अख्खं चेक कर मागे परत ते गाडी. आज फुल चकाचक होऊन गेलता काय कॉलेजला?
कॉलेज.
म्हणजे काय ते पत्नाची गाडी का? चल चहा प्यायला, कॉफी प्यायला चल. नशीब तो आला ना, त्याला टाकलो होतो मी इथं. म्हणलं तुम्ही मागत असाल म्हणून मी तुला फोन केला रे.
कुठं जायचं?
खाली कॉफी प्यायला.
एका चाकावर का दोन?
काय <laughs> दीड चाकाव, <laughs> एका चाकाव सगळं मोडत ना आपला एवढं साहित्य.
एका चाकावर का दोन?
तुला आज हिंद केसरी कॉफी पाजतो चल. ते बघ कसले जोरात येतात राव इकडं गडगडंगे.
काय
हा अरे इथून बायकांना आलं मागाशी एक गचाकलं होतं आता.
मारायचा
महाराजा नाही ते मी आला असतं, मी मागून बघत होतो रे. इथूनच बाहेर आलं डायरेक्ट.
मोठी गाडी होती ना.
हा हायवा हायवे हायवा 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 काय गेला असता डायरेक्ट, खिचडी झाली असती त्याची. तू सांगतो कॉफी प्यायला आलो इथं, दोन कॉफी सांगितली त्यांनी, एक पानची बॉटल घेतली. अरे ते जाऊ तुला आज कॅनबे चौकातली फेमस कॉफी पाजतो आज.
आता त्यांनी वडापाव पण चालू केलंय. हाय ते नीट चालवा, नवीन चालू केलंय नाटक.
पहिलं पहिलं चालू केलं तर परत बंद केलं, आता परत चालू केलं.
ट्रायर करतात तरी सारखं ते ट्रायल एरर होतं सगळं.
And all my friends are
चाललो होतो, पेट्रोल संपले, गाडी लावलीस. एवढं पेट्रोल काय लागलं?
टाकलंय ते. अरे जरा तिकडे ये. टाकायचं होतं यात आणि आता इथं पंप बंद निघाला ना.
अरे हलकट लागला रे तू. कॉफी पेलो आणि ना थोडं पुढं आलो सण, पेट्रोल संपलंय. मग ऋषी लावलं पेट्रोल आणायला. ऋषी गेला पेट्रोल आणायला, तोपर्यंत थांबू म्हणलं इथं. मग हो इथंच थांबलोय आम्ही. ओव्हरफ्लो झाले संघ.
ए हाय हाय
हा ओव्हरफ्लो आली
हाय की पेट्रोल
टाकू.
आता येतं कसं काय दिसणार तुला?
मग एवढं काय करत होता तू?
मला वाटलं संपलं असेल, ते नंतर डोक्यात आलं.
ए इथं
रोज जेवढे टाकतो तेवढे टाकले, संपाय ना.
आयला तू एक सलामी द्यायला पाहिजे तुला डायरेक्ट. मग कष्ट जोर से करी. पेट्रोल बोलू का मारायला किक? <laughs> हे चालू केलंय का? मार बरं.
बुंग बुंग बुंग.
काय नाही कामा चालली तू. बघ टाकून आता एवढं होईन का? हा
एवढ्यात जळण आपण. ठीक आहे.
हा टकली युट्यूबवर राव आता.
पांडलं पळे पांडलं पळे
मुंबई काय
ते नाही टाकी झाले.
टाक तुला टाकतो मी आता थोड्या वेळाने. चालेल का?
शिकडू का चो चो शिकडू का?
मग चालू होईन का आता हे?
मला अजून हे पण लागतंय ना, तेल पण लागतं ना थोडं ऑइल.
मग पेट्टू फेकीन तुला. हा टाकलं टाकले ऑइल टाकलेलं आहे.
ऑइल टाकलेलं.
आता नाही चालू आलं हिला जाऊन टाकायची.
थोडं ठेवू का?
हा
थोडं ठेवू का?
गाडी चालू आली अथक प्रयत्नातून चालू केली गाडीला.
वांग बुंग करत चालली माझी आज.
काय शाजी ते बांग बुंग शंभर शंभरचं पेट्रोल टाकलं तेव्हा चालू आलं हे डबड. काय मोकार घ्यायचं हे मग खटारा आहे राव हे. चल लवकर चल, लय तोंड वाकड नको करू फक्त. चालू होईन का? कर बरं चालू, कर बरं चालू कोकरे.
हो का रे काय
हो चालू व्हायला ना पाहिजे माझ्या हिंदी. मग
त्याला काही द्या या घराच्या पलीकडे माझ्या चालत जा.
आत्ता जवळपास सहा वाजलेले, सहा वाजले घरी आलो डायरेक्ट. तर गॅरेजवाला म्हणला की ना डायरेक्ट तुम्ही ना आठ आठ साडेआठला डायरेक्ट गाडी न्यायला.
Two thousand years later.
Brake pad change केला ना का?
हा बघा नवीन दिसले का? ओरिजिनल मारुती दिसले का?
ओरिजिनल चांगले टाकलेत ना पण ते किती किलोमीटर चालतात?
ओरिजिनल ओरिजिनल हे चालते वीस तीस हजार.
वीस हजार.
हा लाईनर साठ सत्तर हजार जातात.
आणि लाईनर बाकी प्रॉब्लेम नाही ना?
बुलेट खोलायचं ऑल लेवल चेक करतो आता.
एक सेकंड उघडलं का बघ.
येस, लय प्रॉब्लेम आहे. माग माग घेतले मी ट्रिप मध्ये होतो, दीडशे किलोमीटर दोनशे किलोमीटर लांब होतो मी आणि तेव्हा अचानक लाईट लागली.
हम्म लेवल आहे, लेवल ऑइल.
लेवल आहे ना?
पण अशी लाईट लागते का ते सेन्सर टाकून चेक करणार.
ए, हा हा ना, पण नंतर परत लागली नाही पण.
सेन्सर खा कधी वर्किंग करत असेल लागत मग तुमच्या मनात दाखतो का ऑइल संपलं काही.
अरे मला वाटलं इंजिन लॉक पॉईंट आहे रे. हे ओके आहे ना एकदम?
हा ब्रेक ब्रेक ऑइल आहे.
आणि ते हे बघ बरं, कोलंटचं लेवल बघ.
कुलंट थोडी कमी झाली. पाणी आहे का? पाणी नाही ना.
बिसलरीचं ना. हा फुल करायचं नाही आला डायरेक्ट.
फुल नसते करायचं लेवल. इथं असतं फ्यूल दिसलं का?
मग केवढं ते फ्युलच्या वर ना.
हा,
थांब एक मिनिट. ते वर घ्यायचं होतं फ्युल नावाचं ना. अं, भरलं ओके. यावर टाकायचं असतं का?
त्याच्यावरनं सांडत असतं ना हे काय इथलं बाहेर कशी मार्ग माग झालं तर हा वर फुल होत.
हा ओव्हरफ्लो होतं का मग? झालं ना सगळं? मग मला बिल दे बघ रफ, मग तुला पे पे करतो डायरेक्ट.
आता घ्या.
ऑल सेट क्लिअर झाली आता गाडी हो. आता इंजिनचा लाईट पण लागत नाही ऑइलची, कोणची दुसरी लाईट लागत नाहीये. कारण की मला आहे ना आजच्या आज गाडी पाहिजे होती, उद्या जायचं मला बाहेर ट्रिपला. थोडं प्लॅन करतोय मी आता बाहेर जायचं उद्या. आणि बाकी काही प्रॉब्लेम नाही, फक्त मला गाडी गाडी साफ करायची आतून, क्लिनिंग नाही केली मी अजून. मग उद्याची ट्रिप मारली ना त्यानंतर परत करू नंतर. आता आजचा vlog आपण सेंड करू. I hope तुम्हाला आजचा vlog आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू आपण आपल्या नेक्स्ट vlog.
Leaving, but I wanna stay here.